नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण अगोदर मेथी भाजून घेऊयात. मंद गॅसवरती मेथी चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. लाडू करण्याच्या अगोदर हे अगोदर करून ठेवायचं. ही मेथी मी अर्धी वाटी घेतलेली आहे. गॅस मी बंद करत आहे आणि आता आपण हे थंड करायला ठेवूयात. ताटात काढून घेतली, ती थंड झाली की मग मिक्सरला बारीक करून घेऊ. मेथी मिक्सरला बारीक करून घेतली. आता याच्यामध्ये जे घरी बनवलेलं साजूक तूप आहे ना, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं या मेथ्यामध्ये. मेथ्या हा शरीरासाठी, केसांसाठी खूप उपयोगाचा आहे, म्हणून आपण लाडूमध्ये त्याचा उपयोग करणार आहोत. आपण आता हे साजूक तुपामध्ये भिजवून ठेवणार आहोत. हे मेथ्या आहे, मेथ्या मी परतून घेतले सुकेच, ते मिक्सरला बारीक करून तुपामध्ये भिजत घातलेले आहे. मेथ्या हा केसांच्या तक्रारीसाठी, ॲसिडिटीसाठी, सांधेदुखी, कफदोष, पाठदुखी याच्यासाठी आहे ना खूप उपयोगी आहे. याच्यामध्ये जे सुके जिन्नस आहेत ना, बडीशेप, तीळ, खसखस, हळीव आणि जवस सुक्कच परतून घेणार आहोत. आपण अगोदर खसखस भाजून घेऊयात. खसखसमुळे आपल्या शरीराला लोह, कॅल्शियम मिळतं. शरीर मजबूत करण्यासाठी खसखसचा खूप उपयोग होतो. खसखस 1 मिनिटभर आपण छान परतून घेतलेली आहे, ते आता आपण काढून घेऊयात. आता हळीव आपण भाजून घेऊयात. हळीवमुळे आपल्या शरीराला लोह, आयोडीन आणि डोळ्यांचे जे त्रास होतात ना, त्याच्यासाठी हळीवचा खूप फायदा होतो. हळीव आता आपण 1 मिनिटभर छान परतून घेऊयात. हे पहा, हळीव सुद्धा छान परतून झाली. परतून घेऊयात आता आपण. तीळ हे थंडीच्या दिवसात खातात. हे जवस आहेत. जवस हे सांधेदुखी, आपल्या शरीराच्या ज्या वेदना असतात त्याच्यासाठी खूप उपयोगी आहे. आपण बडीशेप परतून घेऊयात. पचन होण्यासाठी आणि पोट साफ होण्यासाठी बडीशेपचा उपयोग केला जातो. बडीशेपही छान परतून झाली. मखाणे परतून घेऊयात. मखाणे सुद्धा छान परतून झालेत, आता आपण काढून घेऊ. खिसलेलं खोबरे हे सुद्धा आपण परतून घेऊयात. खोबरं आपण गुलाबी रंगावरती छान परतून घेऊ. खोबरं सुद्धा छान परतून झालेलं आहे. मगज बी, भोपळा बी, सूर्यफूल बी हे आपण आता परतून घेऊयात.
सूर्यफूल बी हृदयासाठी हे फार उपयोगी आहे. रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते. मगजबीमुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. मगजबी खाल्ल्याने ब्लड प्रेशर कमी होते. हे आता आपण काढून घेऊयात. तूप चांगलं तापलं की आपण याच्यामध्ये डिंक तळून घेऊयात. डिंक हा सांधेदुखी, हाडे मजबूत करणे, बदाम, काजू हे दोन्ही पण आपण तळून घेऊयात. बदाम वातविकार, शरीर कोरडं झाले असेल तर आणि स्मरणशक्ती याच्यावरती बदाम हा फार उपयोगी आहे. अक्रोड आणि पिस्ता. अक्रोड हा मेंदूसाठी, हृदयासाठी फार लाभदायक आहे. त्वचा व केसांसाठी फार उपयोगी आहे. पिस्ता हा हिमोग्लोबिन वाढवते आणि कॅन्सरसाठी सुद्धा पिस्ता उपयोगाचा आहे. अक्रोड आणि पिस्ता छान तळून झालेला आहे. आता आपण काढून घेऊयात. आता आपण गव्हाचे पीठ परतून घेऊ. गव्हाचं पीठ जवळजवळ 20 ते 25 मिनिट चांगलं मी भाजून घेतलेलं आहे. ते आता मी काढून घेत आहे. याच्यामध्ये मी तूप टाकून घेत आहे पुन्हा. याच्यात आपण कुटलेली खारीक पावडर भाजून घेऊयात. खारीक पावडर ही मी काळ्या खारकेची केलेली आहे, कारण काळी खारीक ही खाण्यासाठी पौष्टिकच आहे शरीराला, त्याच्यामुळं मी काळी खारीक वापरलेली आहे. मंद गॅसवरतीच आपण भाजून घेऊयात. खारीक पावडर ही थकवा येणे, हाडे बळकट होण्यासाठी खूप उपयोगी आहे. त्यामुळे ही खारीक आहे ना डिलिव्हरीच्या बायकांना सुद्धा खूप उपयोगी येणार आहे. असं आपण सर्व अभ्यास करूनच हा लाडू आपण बनवलेला आहे. हा उन्हाळ्यातही खाऊ शकता, पावसाळ्यातही खाऊ शकता. जे नवीन सबस्क्रायबर असतील ना त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असेच वेगवेगळे व्हिडिओ येतील. मग ते पहिली नोटिफिकेशन टाकली की तुमच्यापर्यंत पहिला व्हिडिओ येईल. ही खारीक पावडर अशी चांगली खरपूस होस्तोपर्यंत, कुरकुरीत होस्तोपर्यंत आपण भाजून घेऊयात. त्याच्यामुळं काय होतं, लाडू पण खराब होत नाहीत लवकर. मग हे असं जरा परतून घेतलं की तुपामध्ये पौष्टिक असा हा लाडू आपण बनवत आहोत. छान परतली गेली. आता मी हे काढून घेते.
याच्यामध्ये आपण खजूर टाकून घेऊ. ही बिनबियांची खजूर आहे आणि त्याच्यासोबतच हे अंजीरसुद्धा परतून घेऊयात. खजूर हा रक्तवाढीसाठी उपयोगाचा आहे आणि अंजीर हे शरीराची ताकद वाढवते आणि हाडे मजबूत करतात. त्याच्यामुळं आपण सर्व जिन्नस हे फार विचारपूर्वक घेतलेले आहे ते सर्व. खजूर आणि अंजीर मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊयात. अंजीर आणि खजूर अगदी 6 ते 7 मिनिटात छान असे मऊ झालेत पहा. हे आता आपण काढून घेऊयात. ह्या एवढ्या सर्व ज्या सुक्या जिन्नस आहेत ते आपण सर्व आता मिक्सरला बारीक करून घेऊयात एक एक करून. अगोदर आपण बडीशेप, तीळ, खसखस आणि हळीव जे आहे ते आपण मिक्सरला अगोदर बारीक करून घेऊ. मिक्सरला छान असं बारीक झालेलं आहे. आता जसं आपण हे बारीक करू ना तसं सर्व हे खारकीच्या ह्याच्यात टाकायचं हे. आता आपण हे खोबरं बारीक करून घेऊ. आपला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मखाने बारीक करून घेऊयात आता. हे पहा, मखाने सुद्धा छान बारीक झालेत. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड आणि काळा मनुका, पिवळा मनुका हे सर्व आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे पहा, डिंक सुद्धा असा बारीक झालेला आहे. आपण जे गव्हाचं पीठ भाजून घेतलं आहे ना ते सुद्धा आपण याच्यात टाकून घेऊयात. मेथ्या सुक्कच भाजून घेतला, त्याच्यानंतर मग तो मिक्सरला बारीक करून त्याची जी पावडर होती ती तुपामध्ये भिजून ठेवलेली होती मी 2 दिवस. आणि त्याच्यानंतर मग छान असं मेथ्या भिजलेलं आहे पहा. तुम्ही सुद्धा लाडू बनवायच्या अगोदर ही प्रोसेस अगोदर करून ठेवा अगदी सुरुवातीला. आता हे सुद्धा आपण याच्यात टाकून घेऊयात. खजूर आणि अंजीर हे आपण कढईवरती छान चांगलं बारीक झाले हे सुद्धा याच्यात टाकून घेऊयात आता आपण. आणि हा लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी वयस्कर माणसांपर्यंत हा लाडू फार पौष्टिक केलेला आहे आपण. जे डायबेटीस लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा लाडू उपयोगी आहे. आणि ज्यावेळेस डिलिव्हरी झाल्यानंतर बायकांना जे लाडू करतात ना, हा जरी लाडू केला तरी अतिशय पौष्टिक आहे. त्यात तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, हा पूर्ण लाडूची प्रोसेस केल्यानंतर हे सर्व असाच लाडू बनवायचा आणि त्याच्यानंतर बाळंतबत्तीसा एक बॉक्स असतो पहा, सर्व असं आयुर्वेदिक पावडरी असतात त्यासुद्धा याच्यात कालून बाळंतीण बाईसाठी हा लाडू बनवून ठेवा. तर याच्यामध्ये आपण विलायची पावडर आणि सुंठ पावडरसुद्धा टाकून घेऊयात. विलायची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ. जायफळ अगदी थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. जायफळ अगदी एवढ्याच प्रमाणात टाकायचं, जास्त टाकायचं नाही. हे आता मी बारीक करून सर्व एकत्र केलेलं आहे. आता हे पुन्हा मिक्सरला बारीक करून घेऊयात. आपण जी कालवलेली पावडर आहे ना ती थोडी थोडी करून घ्यायची आणि याच्यामध्ये एक तुपाचा चमचा टाकून आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. सर्व मिक्स केलेल्या पावडरमध्ये आपण तूप टाकून मिक्सरला बारीक केलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सर्व बारीक करून घेऊयात. हे पहा, सर्व आता आपलं मिक्सरमधून हे काढून झालेलं आहे. छान अशी बारीक पावडर झालेली आहे पहा. आता आपली शेवटची प्रोसेस राहिलेली आहे. कढई गरम झालेली आहे, याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. हे तूप जवळजवळ 2 वाट्या तूप घेतलेलं आहे आपण. तूप थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आपण. खारीक 1 किलो आहे, त्याच्यामुळं आपण हा गूळ खूप गोड आहे आणि चिक्कीचा आहे, त्याच्यामुळं आपण अर्धा किलो घेतलेला आहे. हा आता तुपात टाकून घेऊ. तुपामध्ये छान आपण गूळ वितळून घेऊयात. याचा पाक वगैरे काही करायचा नाही, गूळ वितळला की गॅस बंद करायचा. हे पहा, तुपामध्ये गूळ चांगला विरघळलेला आहे आणि गूळ विरघळत असताना अजिबात फुल गॅस करायचा नाही, अगदी मंद गॅसवरती मी ही प्रोसेस केलेली आहे. आता मी गॅस बंद करते. अगदी 5 ते 6 मिनिटात गूळ आपला वितळलेला आहे. वितळलेला गूळ मी याच्यावर टाकून घेत आहे. आता याच्यामध्ये हात अजिबात घालायचा नाही, कारण गुळाचा चटका हाताला बसतो, त्याच्यामुळं असं उलटणं वगैरे घ्यायचं आणि त्यानी सर्व आता आपण हे मिक्स करून घेऊयात. अजिबात हाताने मिक्स नाही करायचं, नंतर मग थंड झाल्यानंतर आपण हाताने मिक्स करून घेऊयात. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण तुम्हाला यादी देत आहे, किती प्रमाण आहे ते तुम्ही व्यवस्थित पहा. त्याच्यानंतर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे लाडू बनवून ठेवा. रोज एक तरी लाडू खात जा.
हे पहा, हे मिश्रण सर्व आता कोमट झालेलं आहे आणि मी आता हाताने सर्व मिक्स करून घेऊयात. पहा, एकदा बनवून 2-2 महिने सुद्धा हा लाडू व्यवस्थित राहतो. आता लाडू आपण वळून घेऊयात. किती सहज आणि एका हाताने सुद्धा लाडू हा आपल्याला बनवता येतोय. पहा, आता पहिला जो बनवलेला लाडू मी प्रत्येक वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल, हा गणपती बाप्पांसाठी असतो. हे पहा, अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू आता वळून घेऊयात. हे पहा, आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत आणि चवीला जर म्हणताल तर अप्रतिम चवीचे हे लाडू तयार झालेले आहेत. नैसर्गिक गोडवा देणारे हे लाडू पौष्टिक आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत डायबिटीस लोकांना आणि बाळंतीण बायकांना सुद्धा हे लाडू फार उपयोगी आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा असेच लाडू करून पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे पहा, अतिशय मऊ आणि स्वादिष्ट आपले लाडू झालेले आहेत.